भटक्या विमुक्त जातींसाठी काम करणाऱ्या संस्थांनी सर्वेक्षणाचा अहवाल सादर करावा, असं आवाहन मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी केलं आहे. जिल्ह्यात भटक्या विमुक्त जातीसाठी काम करणाऱ्या संस्थांनी या जातीतील नागरिकांसाठी आवश्यक असलेले जन्मदाखले, आधार कार्ड, मतदान कार्ड, पेन्शन योजना आदीबाबतच्या केलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल प्रशासनाला सादर करावा. या अहवालाप्रमाणे प्रशासनाने माहिती घेऊन या जातीतील नागरिकांना मतदान कार्डसह अन्य विविध दाखले देण्यासाठी विहित पद्धतीने कार्यवाही करावी, अशा सूचना राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी दिल्या. भटक्या विमुक्त जातीकरिता काम करणाऱ्या संस्थेच्या प्रतिनिधींसोबत नियोजन समिती सभागृह येथे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी चर्चा करून आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, भटक्या विमुक्त जातीचे प्रतिनिधी बाळकृष्ण रेणके, सिद्धराम पवार, युवराज जाधव, विजय शिंदे, मोतीराम चव्हाण, ॲडव्होकेट निशांत परदेशी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.